बादलीवर पाणी. हे बघा, आपण जे बेसिंग वापरतो ना, आत्ता मी तुम्हाला जे सांगणार आहे, आपण जे बेसिंग वापरतो, भांडे घासतो किंवा पिठाचं पाणी वगैरे टाकतो, तर बेसिंगला कधीही पिठाचं पिठाची भांडी धुवायची नाही आहे. का होतं, पिठाची भांडे धुतल्यानंतर पायपामध्ये ते अडकून बसतं पिठाचं. का होतं बघा, आत्ता आम्ही आमचं जे चेंबर आहे ना ते क्लीन केलं, पाईपाचं होतं, अडीचचा पाईप टाकलेला होता त्यावेळेस. हे बघा, हे चेंबरमधनं आता हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे चेंबरमधनं काढलेलं आहे. ते काय होतं, हे पिठाचं जे आहे ना, हे पूर्ण पीठ अडकून बसलं होतं आतमध्ये. आम्ही ह्याला साफ करण्यासाठी एवढी मेहनत घेतली ना, ते निघत नव्हतं. हे जर नसतं निघलं तर आमचं चेंबर पूर्ण चालू नसतं झालं. काय झालं, हे एक वर्षभराचं आहे साचलेलं आहे. हे काळं जे दिसतंय तव्याचं जे काळं घासतो आपण ते असतं ना, शक्यतो पीठ हे बेसिंगला जाऊ देऊ नका. हे पीठ पिठाचं जर बेसिंगला जर गेलं ना तर पूर्णपणे हे असं खराब होतं. हे पाण्याचं आम्ही पूर्ण पाईपातनं काढलं, ते निघत नव्हतं, त्याच्यासाठी खूप मेहनत करून काढलं. हे हे पूर्ण पिठाचं निघलेलं आहे असं प्रकारचं, हे पाहू शकता. त्याच्यामुळं कुणीही बेसिंगला पिठाची भांडी धुवायची नाही. हे असं पूर्ण असं पूर्ण पिठाचे, आम्ही म्हणायचे हे पांढरं काय, हे पूर्ण असं गट्टा तयार होतो आणि तुमचं च जे बेसिंगचं आहे ना ते पूर्ण जाम पाईप होतो. ते काय त्याच्या अटॅ अटॅच केलं होतं आम्ही बाथरूमचं पा आम्ही आंघोळीचं पाणी आणि बेसिंगचं एक पूर्ण ते आमचं पूर्ण चेंबर पॅक झाल्यानंतर ते पाणी वरती यायचं. ते पाणी आम्ही वरती जसं यायला लागलं तर ते चेक केल्यानंतर ते आम्हाला तीन तास साफ करायला लागले हे हे असं. त्याच्यामुळे कुणीही बेसिंगला पिठाचं पाणी असेल ना, कुठलं असं गव्हाचं पीठ असू दे, ज्वारीचं असू दे, बाजरीचं असू दे, पिठाचं पाणी टाकू नका. कारण का पिठाच्या पाण्यामध्ये थोडं तरी पीठ राहतं, त्याच्यामुळे ते पूर्ण चेंबर पॅक जाम होतं. आंघोळीचं पाणी असू द्या, साबणाचं असू द्या, काही फरक पडत नाही त्याने.
आता बेस बेसिंगचा पाईप लावून पाणी सोड.
मी आता काय करा, बेसिंगचं पाईप नाही बेसिंगचा पाईप लावतो, पण पहिले पलीकडूनच पाणी मला टाकू दे, अजून काढ. तिकून जर प्रेशरने पाणी टाकलं ना मी तरी येणार. मी पलीकडून मोठमोठ्या बादलीने हे तुम्हाला दाखवतो तरी पण एक मिनटं. हे आमचं बेसिंगचं आहे, लाईट लावतो. लाईट गेली का रे? आता सध्या तर लाईट नाही. हे इथं बेसिंगचं मॉडेल होतं आणि इथे हे पाईप आहे तर पूर्ण मी पॅक केला. ह्याला ते ते हे लावलेलं आहे ना, ते पूर्ण पॅक केलेलं आहे. आणि मी काय केलं, ही बादली भरून पाणी ह्या बाथरूममधलं, हे बाथरूमचं पाणी असंच आमचं अटॅच होऊन ह्या रूमला इथे येतं येतं. इथं आमचं हे किचन आहे. हे किचनमधले हे बेसिंगला हे काय करायचे, भांडे वगैरे धुवायचे. भांडे वगैरे धुतल्यानंतर थोडंसं तरी पिठाचं जे पाणी राहतं ते हे जातं क्लीन होण्यासाठी. हे पाहू शकतं मी आता हे इथं चेंबर आहे ना, हे पाईप जोडणार आहे त्याच्यात, ते पाणी वरती नाही येऊ देणार. आता ह्याच्यामधनं हे पाणी टाकल्यानंतर हा पाईप लावला होता. हा पाईप वाटे काय होता, असं हा पाईप इथं लावलेला असल्यामुळे हे चेंबरचं पाणी ह्याच्यामध्ये आम्ही सोडलं होतं, पण इथनंच पाणी बाहेर लिकेज झाल्यामुळं ते आम्ही हां हा वत्त थांब, एक बादली, एक मिनटं बादली भरतो. आता ही बादली ना प- प्रेशरने भरून बादली पाणी वटतो आणि पाणी भरल्यानंतर ते प्रेशरने जी घाण आहे ती पूर्णपणे बेसिंगमध्ये जाणार आहे. तर अशा प्रकारे चेंबर साफ करायचं. त्याच्यामुळं शक्यतो कोणीही पिठाचं पाणी बेसिंगला न जाता बाहेर टाकून द्यावं स्वतःचं घर असणाऱ्यांनी. काय होतं, काही ठिकाणी ड्रेनेजची सुविधा नसते. आता इथे एवढं हे चांगलं पूर्ण घर व्यवस्थित असताना ड्रेनेजचं पाणी झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे हे आमच्याकडं पर्यायी मार्ग होता, त्याच्यामुळं ती मी बादली भरायला लावलेली आहे. त्याच्यामुळं असं पूर्णपणे क्लीन साफ करून घ्यायचं. जरी इन केस जरी झालं चुकून तरी मग भविष्यात भांडी पिठाचं शक्यतो पाणीच वाप टाकू नका बेसिंगला. पिठाचं पाणी टाकल्यानंतर ते पूर्ण पाणी एका ठिकाणी शांत होतं, ते साचतं आणि त्याचं ते असं एकदम कडक लाकडासारखं पूर्ण होतं. हे तुटत पण नाही लवकर नंतर. हे बघा, त्याच्यासाठी खूप हे घ्यावं लागतं. हे एक दिवसाचं नाही, पाणी साचून साचून झालेलं आहे. चला, हे बघा.